हाय फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल लॉंग व्हिडिओ टाकत नाही. आता मी आईकडे गेलेले तिच्या डोळ्याच्या ऑपरेशनला. लॉंग व्हिडिओ टाकला होता, तर थोडं थोडं शॉर्ट का तर तुम्हाला सांगितलं होतं की माझा भाऊ पण एक्सपायर झाला 9 फेब्रुवारीला. तर 3 महिने झालेले आहेत, चौथा महिना लागला का तर तिसऱ्या मासिकला मी तिथंच होते. मासिकला म्हणून गेले नव्हते का तर मला मासिकला गेले की मला खूप आठवण येते का तर त्याचा ते तिथं फोटो येतो आणि फोटो असला की खूप वाईट वाटतं, म्हणजे खूप म्हणजे खूप वाईट वाटतं त्याचा फोटो तिथं असला की बघूनच असं रडायला येतं, वाईट वाटतं. आणि आईचं ऑपरेशन सोमवारी मी गेलते, म्हणजे हे नाही गेल्या सोमवारी गेलते, 8 दिवस राहिले आणि नंतर तिला दवाखान्यात हे जाऊन ऑपरेशन करून आणलं. 8 दिवसांनी मी इकडं आले, पण मी तरी पण टेन्शनमध्ये होते. तुम्हाला वाटत असेल का ताई टेन्शनमध्ये, तर भाऊ गेला 3 महिने झाले, तर ते तर आहेच टेन्शन. तर माझं कानातलं हरवलं, 4.5 ग्रॅमचं घरातनंच हरवलं कानातलं. तर भाऊ एक्सपायर झाला त्या पिरियडमध्ये मी माझ्या मिस्टरांनी ते कानातलं गहाण ठेवलं होतं, ते सोडवून आणलं आणि त्यांनीच ठेवलं आणि ते घरातनं हरवलं. मग 2 महिने ह्या गडबडीत मी बघितलंच नाही. भाऊ एक्सपायर झाल्यावर परत 1 महिन्याने मी गेली आईकडं, तिथं 15 दिवस राहिले. मुलांचं एक्झाम चालू होते, छोट्या मुलाचा आणि एका मुलाचा क्लास चालू होता, तो आता 12वीला गेला आहे ते. तर नंतर मी तिथं 15 दिवस राहिले, नंतर आले, बघितलं तर कानातलेच नाही, हरवलं. सगळं घर साफ केलं, बघितलं पण कानातलंच नाही. तर माझ्या दीर एक्सपायर झाला होता त्या पिरियडमध्ये मी म्हणजे नाही का सगळी साफसफाई काढली होती करायला, त्याच्यामध्ये ना काहीसुद्धा कुठंच कानातलं सापडलं नाही. तर खूप मला वाईट वाटलं. आणि सोन्याची वस्तू हरवायची ही माझं पहिली वेळ नाही, ही दुसरी वेळ आहे. का तर ह्याच्या अगोदर माझं 2-2.5 तोळ्याचा घंटण हरवला होता, पण ते घरातनं नव्हता हरवला, बाहेरनं हरवला होता. तर मी आईकडं चालले होते, आम्ही दोघं पण चाललो होतो रिक्षामध्ये, तर ते मला सोडवायला चालले होते. त्यावेळेस आमच्याकडं टू व्हीलर नव्हती, 10 वर्षापूर्वी आमच्याकडं टू व्हीलर नव्हती. तर ती रिक्षा आम्ही घेऊन जायचो, तर ते रिक्षामध्ये कॅरी बॅग होते, तर कॅरी बॅग त्या बॅगमध्ये टाकली होती. मग पैसे पेट्रोलला देताना त्या रिक्षा नाही का डिझेल पेट्रोल काय असेल ती पैसे देताना ती बॅग पिशवी खाली पडली. ती आम्हाला कळलंच नाही की रिक्षात पडली का खाली पडली, कुठं पडली ती कळलंच नाही. बघितलं घरी गेल्यावर तर नव्हतीच तिथं, त्या रिक्षात पण नव्हती आणि कुठं येताना बघितलं, जाताना माझ्या मिस्टरांनी डबल डबल बारामती ते बावडा बघितलं पण घावलंच नाही. त्यावेळेस पण मी खूप डिप्रेशनमध्ये होती आणि माझी तब्येत इतकी खराब झाली ना, खूप खराब झाली, कानातलं हरवलं म्हणून, सॉरी गळ्यातलं हरवलं म्हणून, आत्ता कानातलं हरवलं, गळ्यातलं हरवलं म्हणून मी खूप डिप्रेशनमध्ये. का तर त्यावेळेस तरी 26,000 रुपये सोनं होतं. परिस्थिती आपली काही एवढी अशी आपण काही लई जहागीरदार नाही, गरीब आहे, त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट हरवली की खूप वाईट वाटतं. आता नकली जरी काही एखादा कानातला असेल हरवलं तरी आपल्याला वाईट वाटतं. तेव्हा पण माझं गळ्यातलं हरवलं होतं, तर त्यावेळेस माझं 65 किलो वजन होतं, तर 40 किलो वजन झालं होतं टेन्शन घेऊन घेऊन.
तर नंतर म्हणलं टेन्शन घेऊन काय उपयोग आहे. तर सारखं मला ते गळ्यातलं हिथं दिस तिथं दिस असं दिसायचं. आता तर परत एकदा माझं कानातलं 4.5 ग्रॅमचं हरवलं. मला खूप टेन्शन आले. त्यातमध्ये माझ्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, तिकडे गेले तरी पण मी टेन्शनमध्येच होती. का तर आता सांगून कुणाला काय करायचं, इकडं सांगितलं तिकडं सांगितलं तर ते काय घावणार आहे का? तर गेलं गेलं, आता काय करायचं. त्याच्यामुळं मी जास्त गळ्यात ही काय घालत नाही. तुम्ही बघू शकता माझ्या ध्यानात राहत नाही कुठं ठेवलं कुठं नाही ते. आणि आता शक्य नाही. ज्यावेळेस 1 लाख रुपये सोनं झालं होतं त्यावेळेस माझ्या ध्यानात आलं की मी म्हणलं आता 1 लाख रुपये सोनं झाले तर आता हे कान टोचलेले आहे तुम्ही बघू शकता, तर रिंगा मला करायच्यात. मग म्हणलं हे मोडून रिंगा कराव्या. तर आता नवीन रिंगा निघालेल्या आहेत तर त्या कराव्या म्हणलं रिंगा. तर काहीच म्हणजे ते बघितलं कानातलं पण कुठंच नाही, सगळीकडं हुडकलं, माझ्या मुलांनी हुडकलं, मिस्टरांनी, मी हुडकलं, पण कुठं घावलंच नाही. सगळ्या घरात बघितलं, कुठंच नाही घावलं. त्याच्यामुळं मी टेन्शनमध्ये आहे. आणि त्यातमध्ये भाऊ एक्सपायर झाला, ते टेन्शन वेगळं. आता 2 दिवसापूर्वी सासूबाई आलत्या, त्यावेळेस त्यांना सांगितलं तर त्या म्हणल्या की तुझ्याकडनं बरं सगळंच म्हणजे डागच हरवतात. याच्या अगोदर पण गळ्यातलं हरवलं, आत्ता कानातलं हरवलं. आता मी तर जाणून बुजून ह्या सगळ्या गोष्टी करत नाही ना. आता हे कानातलं तर घरातून गेले, आता कुणी नेलं काय झालं, कचऱ्यामध्ये गेलं, हे आयडिया नाही काहीच. त्याच्यामुळे मी शांतच आहे. 4.5 ग्रॅमचं म्हणजे साधं नाही, आता ते 30-35 हजाराचं कानातलं झालं, किंवा जास्तच असेल, मला असं वाटतं 40पर्यंत तरी असेल. टेन्शनमध्ये मी बघितलंच नाही घरामध्ये, का तर भाव एक्सपायर झाला होता, त्याच्यामुळं 2 महिने मी जेवण करत नव्हते, घरात नीट स्वयंपाक करत नव्हते, काम करत नव्हते. मी उठायचीच 11-12 वाजता आणि टेन्शनमध्ये मी 4-4 5-5 दिवस मी जेवण करत नव्हते. मिस्टरांनाही माझ्या माहिती आहे, पोरं पण तशीच राहायची, म्हणजे सगळ्या बहिणींची अवस्था तशीच झाली होती. पण मी माझ्या इथलं सांगते की माझी अवस्था खूप वाईट झाली होती आणि मला मुलगी नाही, त्याच्यामुळं काम करायला कोणच नव्हतं, उठून आपणच करायचं काम असं झालं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कानातलं माझं ते घरातच असेल तर स्वामींच्या कृपेने मला नक्की घावेल. स्वामीवर माझा खूप विश्वास आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.